तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे Wardha Nanded Railway प्रोजेक्टवर आणि कळंब ते यवतमाळपर्यंत मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी अपडेट घेणार आहे. तर यवतमाळची जे टनल आहे, ज्या टनलच्या कामाची सर्वांना प्रतीक्षा आहे, त्या ठिकाणी आपण सध्या आलेलो आहे. आणि कळंब ते बेलोना या ठिकाणापर्यंत काम पूर्णपणे सध्या बंद आहे. तर बेलोना गावाजवळून जे टनल चालू होत आहे त्या ठिकाणावरून आपण यवतमाळपर्यंतची आज अपडेट या व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत बेलोना या गावाजवळ. या ठिकाणी टनलचा स्टार्टिंग पॉईंट आहे आणि या ठिकाणी एका ब्रिजचे कामसुद्धा सुरू आहे. तर मागच्या बाजूला कळंब आणि वर्धाच्या दिशेने ही रेल्वे लाईन निघून जाते आणि या ठिकाणी फाउंडेशनचे काम आपल्याला दिसून येत आहे. आणि या बाजूला पाहिल्यानंतर टनलकडे म्हणजेच यवतमाळ आणि नांदेडच्या दिशेने ही रेल्वे लाईन या ठिकाणी निघून जाते. तर ब्रिजचे फाउंडेशन आणि स्ट्रक्चर आपण या ठिकाणी पाहू शकता. अजूनही काँक्रिटीकरण आणि शटरिंगचे काम या ठिकाणी सुरू आहे आणि दोन्ही बाजूंनी मजबूत अशा रिटेनिंग वॉल या ब्रिजला देण्यात आलेला आहे, कारण दोन्ही साईडने मातीचा भरावासुद्धा असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण बेलोना या गावाजवळून यासाठी सुरुवात केली कारण कळंब ते बेलोनापर्यंत कोणत्याच प्रकारचे काम या ठिकाणी सुरू नाही, पूर्ण काम ठप्प आहे. फक्त बेलोना या गावापासून तर टनल आणि तळेगाव रेल्वे स्टेशन ते यवतमाळ असे काम सध्या गतीने आहे. तर बेलोना या गावापासून समोर आल्यानंतर आपल्याला एका ब्रिजचे काम सुरू असलेले दिसून येते. अशाच प्रकारचा जो ब्रिज आहे हा पूर्ण या लेवलने टनलपर्यंत अशाच प्रकारचे ब्रिजचे बांधकाम करण्यात येत आहे. आणि मित्रांनो, कळंबपासून तर बेलोना या गावाजवळ टनलपर्यंत याच लेवलने ही रेल्वे असणार आहे, कारण असेच उंच उंच ब्रिज पूर्ण या एरियामध्ये बनवण्यात येत आहे. मागच्या बाजूने असलेला ब्रिज मी तुम्हाला झूम करून दाखवतो आणि तशाच प्रकारचे ब्रिज जे आहे ते पूर्ण जे ओपन स्पेस तुम्हाला दिसत आहे त्या पूर्ण ओपन स्पेसमध्ये ब्रिज बनणार आहे. आणि या बाजूलासुद्धा काही ब्रिजचे कॉलम उभे आहे. कळंबपासून तर बेलोना टनलपर्यंत अशाच प्रकारच्या ब्रिजवर पूर्ण ही रेल्वे धावणार आहे. जमीन लेवलवर कोणत्याच प्रकारे रेल्वे या ठिकाणी नाही. मातीचा भरावा आणि ब्रिज एवढे जबरदस्त नजारा तुम्हाला या एरियामध्ये पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता <clears throat> girder बनवण्याचे सध्या काम सुरू आहे. जे कॉलम आहे कॉलमवर लॉन्चिंग करण्यासाठी गर्डर या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. प्रिकास्ट गर्डर मित्रांनो या गर्डरला म्हटलं जाते. या गर्डरमध्ये स्टील आणि HDP pipe टाकला जातो, त्यानंतर त्याला स्ट्रेसिंगची प्रोसेस वगैरे दिल्या जाते आणि त्यानंतर ते ब्रिजवर ठेवले जातात. तर आता जाऊ आपण टनलच्या एरियाकडे.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता समोरच्या बाजूला कंपनीचं ऑफिस या ठिकाणी सेट केलेलं आहे आणि ट्रक पोकलँड वगैरे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्याचप्रमाणे 15 ते 20 फूट या ठिकाणी खोदकाम करण्यात आलेले आहे. जसं कॅनलचं खोदकाम केलं जातं त्याचप्रमाणे आणि खालच्या बाजूला रेल्वे ट्रॅकसाठी लेवलसुद्धा मित्रांनो करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणावरूनच जवळपास 1 किलोमीटर अंतरावर टनलचा पॉईंटसुद्धा आहे आणि टनलच्या पॉईंटपर्यंत लेवल करण्यासाठी या ठिकाणी हा छोटा डोंगर खोदण्यात आलेला आहे. तर चला समोरचं काम बघूया. समोरच्या साईडवर आपण जाऊया, ज्या ठिकाणी एक्सकॅव्हेशन आणि डोंगर खोदण्याचं काम सध्या सुरू आहे आणि पॉईंट पण आपण बघूया. तर मित्रांनो, टनल बोरिंगच्या बांधकामाला जवळपास 2 वर्ष आणखी लागणार आहे फक्त टनलचे काम सुरू होण्यासाठी, कारण या ठिकाणी टनल बोरिंग मशीन आणण्यासाठी कोणताच मार्ग नाही. साधी बाईक किंवा फोर व्हीलरसुद्धा गाडी मित्रांनो या ठिकाणी आणणे अशक्य आहे. आणि जेव्हा रेल्वे ट्रॅक या ठिकाणापर्यंत येईल कळंबपासून तर बेलोना या गावापर्यंत जेव्हा रेल्वे ट्रॅक, रेल्वे ब्रिज आणि पूर्ण काम कंप्लीट होईल तेव्हाच रेल्वेच्या मदतीने ही टनल बोरिंग मशीन या ठिकाणी आणणे शक्य आहे आणि त्यानंतरच टनल बोरिंगचे काम सुरू होईल. तर मित्रांनो, आता आपण समोर आलेलो आहे आणि आपण आता आलेलो आहे तळेगाव रेल्वे स्टेशनवर, जे छोटं आणि हाल्ट रेल्वे स्टेशन असणार आहे. आणि हे रेल्वे स्टेशन तळेगाव या गावापासून जवळपास 1 किलोमीटर अंतरावर असणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता भिडीसारखंच हे छोटं रेल्वे स्टेशन असणार आहे आणि समोरच्या बाजूला रेल्वे ट्रॅक टाकण्यासाठी या ठिकाणी अर्थ लेवलिंगचे काम या ठिकाणी सुरू आहे. या दिशेला यवतमाळकडे ही रेल्वे ट्रॅक निघून जाते. समोरच्या बाजूला मटेरियल वगैरे पडून असलेलं आपल्याला दिसते. कॉलम उभी आहे बिल्डिंग उभी करण्यासाठी. आणि मित्रांनो, खूप जास्त मंद गतीने या ठिकाणी हे पूर्ण प्रोजेक्ट सुरू आहे. नांदेडपर्यंत रेल्वे जाण्यासाठी जवळपास 5 ते 6 वर्ष पूर्ण लागणार आहे, कारण नांदेडपर्यंत रेल्वे जाण्यासाठीच या ठिकाणी 4 वर्षाचा टार्गेट देण्यात आलेला आहे. आणि कळंबपासून तर बेलोना आणि यवतमाळपर्यंत खूप मंद गतीने काम सुरू आहे. दारव्हा, दिग्रस, पुसद या ठिकाणी सुद्धा काही काही ठिकाणी पूर्ण काम बंद पडलेलं आहे आणि भरपूर ठिकाणी काम जे अजूनपर्यंत सुरू झालेलं नाही. तर मित्रांनो, खूप जास्त वेळ या प्रोजेक्टला लागणार आहे, कारण <clears throat> टनलचे वगैरे काम अजूनपर्यंत सुरू झालेलं नाही. टनलचे कामसुद्धा सुरू व्हायला 1 ते 1.5 वर्ष आणखी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तळेगावचं रेल्वे स्टेशन आहे. पूर्ण जेव्हा तयार होईल तेव्हा स्पेशल आपला एक व्हिडिओ नक्की येईल. तर आपण जाऊया पुढच्या साईटवर. तर मित्रांनो, तळेगाव रेल्वे स्टेशनपासून थोडं दूर आल्यानंतर नागपूर तुळजापूर हायवेला तळेगावच्या माध्यमातून जोडणारा भारी या गावाचा हा रस्ता आहे आणि या ठिकाणी रेल्वे क्रॉस होत आहे, त्यासाठी एक उड्डाणपूल या ठिकाणी तयार होत आहे. तर समोरच्या बाजूला आपण पाहू शकता मोठे मोठे स्टीलचे गर्डर या ठिकाणी ठेवलेले आहे. मागच्या बाजूला जे आहे ते यवतमाळकडे ही रेल्वे लाईन निघून जाते. समोर एक्सकॅव्हेशनचे काम झालेले आपल्याला या ठिकाणी दिसून येते आणि या बाजूला कळंब आणि वर्धाकडे हे रेल्वेचे काम समोर निघून जाते आणि अशा प्रकारे सुंदर असं स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे समोरचा आपल्याला फोटो दिसत आहे, अशा प्रकारे या ठिकाणी ब्रिज बनण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, समोर जाऊया आता आपण. तर मित्रांनो, थोडं समोर आल्यानंतर आपल्याला यवतमाळ वणी हायवेवर एका मोठ्या उड्डाणपुलाचे काम होत असलेले दिसून येते. समोरच्या बाजूला थोडा जवळ जाऊन आपण या ठिकाणी बघूया. आणि मागे भारी रोडवर जसा उड्डाणपूल बनत आहे, जसा रेल्वेचा पूल बनत आहे, वरच्या बाजूने वाहनं जाणार आणि खालच्या बाजूला या ठिकाणी रेल्वे धावणार, अशाच प्रकारचा एक मोठा ब्रिज नागपूर तुळजापूर हायवेवरून वणीकडे जाणाऱ्या रोडवर सुद्धा बनत आहे. आणि या ठिकाणी वाहनांना डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा मित्रांनो मार्ग काढण्यात आलेला आहे, कारण महामार्ग असल्यामुळे या ठिकाणी भरपूर वाहनांची वर्दळ आपल्याला दिसून येते. तर या ठिकाणी मागच्या बाजूला यवतमाळ आणि नांदेडकडे ही रेल्वे लाईन निघून जाते. या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक्सकॅव्हेशनचे काम सुरू करण्यात आलेले दिसून येते. मित्रांनो, अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, खूप जास्त मंदगतीने मित्रांनो हा पूर्ण प्रोजेक्ट सुरू आहे. वर्धा ते कळंबपर्यंत सध्या ट्रेन सुरू आहे, पण त्या ट्रेनमध्ये बसण्यासाठी प्रवाशांची संख्या नाही. आणि या ठिकाणी फक्त यवतमाळ रेल्वे स्टेशनच्या एरियामध्ये क्वार्टरचे काम झालेले आहे. बाजूला आपण यवतमाळचा मेजर ब्रिज पाहू शकतो, स्लॅब वगैरे टाकण्याचे काम पूर्ण झालेलं आहे, हा ब्रिज कंप्लीट झालेला आहे. पण यवतमाळचं मेन रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो, त्याचे अजूनपर्यंत भूमिपूजनसुद्धा झालेलं आहे, कोणत्याच प्रकारचे त्या ठिकाणी खोदकाम नाही. खूप जास्त मंदगतीने हा प्रकल्प सुरू आहे. नांदेडपर्यंत जाण्यासाठी जवळपास याला 6 ते 7 वर्ष आणखी लागणार आहे. तर अशी होती आजची अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.